Chopda premier लीगचं नाव टाक.
आणि त्याबरोबर ज्या मुलांचे आई वडील नाहीयेत, पालकत्व आलेलं आहे, तर यांना सुद्धा आम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये जो काही निधी उरेल त्याच्यातनं
अरे फेसबुक नाही, यूट्यूब.
जय
कशी मदत करता येईल तो आमचा प्रयत्न राहणार आहे.
सी
काही लोक त्या मुलांना शिक्षणासाठी दत्तक
तू ना चालू कर देना.
म्हणा नाही दोन
घेण्यासाठी सुद्धा पुढे आलेले आहेत, तो सुद्धा आमचा एक प्रयत्न राहणार आहे, तो सुद्धा एक छान प्रोजेक्ट आपला राहणार आहे.
नाही, आपले इंदे साडे बी रेकॉर्डिंग नाही इथे इंदोर.
तर आमचा हा प्रवास जो आहे हा जवळपास एकोणावीसशे एकोणनव्वद पासून सुरू झालेला आहे.
टॅग Chopda Premier League, Chopda Premier League P R I मन नाव टाक.
तर एकोणावीसशे एकोणनव्वद ते आज दोन हजार पंचवीस म्हणजे मागील ते पंचवीस वर्ष आणि ते अकरा म्हणजे जवळपास छत्तीस वर्ष झालेले आहेत.
हम्म हम्म
छत्तीस वर्षापासून मला नाही वाटत की एवढा कोणता ग्रुप असेल. तर आम्ही बघितलं की आपल्या जय हिंद cricket क्लबला खूप चांगला प्रतिसाद हा जवळपास सगळ्यांकडनं मिळत आहे. आज वर्किंग मध्ये जवळजवळ आमचे ऐंशी ते नव्वद सदस्य आहेत. हे बघून आम्ही यावर्षी आमची एक मॅनेजमेंटची कमिटी बनवली आणि रजिस्ट्रेशनचं ठरवलं. मग यावर्षी या रजिस्ट्रेशन मध्ये आम्ही अकरा लोकांची कमिटी बनवली आणि काही सदस्यही आम्ही मग त्याच्यात नोंदवलेले आहेत. तर मी कमिटीचं जे काही परिचय आहे तो मी आपणास देणार आहे.
तू कशाला करणार, मी करणार ना.
सगळ्यात पहिले आम्ही मंडळींनी ठरवलं की या जय हिंद cricket क्लबची सुरुवात आमचे सिनियर सदस्य चंद्रशेखर साखरे, ज्यांना मी चंदूभाऊ नावाने ओळखतो, त्यांना मी सगळ्यांनी मिळून अध्यक्षपद जे आहे जय हिंद cricket क्लबचं हे दिलेलं आहे. तर त्यांचं मी सगळ्या सी पी एल ग्रुपतर्फे व जय हिंद ग्रुपतर्फे स्वागत करतो व त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मंचावर यायचं आहे. सध्या आम्ही उपाध्यक्षपद, सचिवपद, खजिनदारपद हे अजून पेंडिंग ठेवलेलं आहे. लवकरच रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तेही आम्ही ठरवणार आहोत. यामध्ये दुसरे सदस्य आहेत आमचे सिनियर सदस्य, ते आहेत आमचे विलास भाऊ कोष्टी.
मन मन नाव टाक, मन नाव टाक.
तिसरे सदस्य आहेत गोपाल शिंपी. चौथे सदस्य आहेत रुपेश पाटील. पाचवे सिनियर सदस्य आहेत प्रदीप पाटील बा. सहावे सदस्य आहेत नितीन भाऊ अहिराव. सातवे सदस्य आहेत आरिफ भाऊ खाटी. आठवे सदस्य आहेत तेजकिरण भाऊ राजपूत. नववे सदस्य आहेत गोपाल भाऊ महाजन. दहावे सदस्य आहेत धर्माभाऊ सोनवणे आणि अकरावे सदस्य आहेत विकास भाऊ बारेला. म्हणजे आम्ही या कमिटीमध्ये प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय प्रॉब्लेम?
म्हणजे आमच्या या जय हिंद ग्रुपमध्ये जवळपास सगळ्या समाजाचे खेळाडू जे आहेत, सदस्य जे आहेत, ते मनाने, शरीराने, सगळ्या गोष्टींनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत असतात, सहकार्य करत असतात. जे कोणी राहून गेलेले आहेत तर आम्ही असं ठरवलेलं आहे की काही कालांतरानंतर काही सदस्य जे आहेत ते चेंज होत जातील, म्हणजे प्रत्येकाला मान सन्मान जो आहे तो याच्यामध्ये मिळत राहील आणि यांच्याच मदतीने हा सी पी एलचा कारवा जो आहे तो असाच सुरू राहील. कदाचित भविष्यामध्ये असंही होऊ शकतं की अजून आपल्याला याच्या माध्यमातून काहीतरी मोठं भेटू शकतं. जे काही आपण ज्या खेळाडूंसाठी हे सगळं काही करतोय, जे यंग ब्रिगेड आहे आपल्या तालुक्यातील, याच्यामध्ये टॅलेंट भरपूर आहे. जेव्हा आम्ही जळगावला जातो आणि तेथील कॉमेंटेटर्स असतील, तेथील सिनियर सदस्य असतील, आत्ता जस्ट मला तेजूभाऊनी सांगितलं की आपल्या इथून जो एक स्टार आहे शुभम रायसिंग म्हणून, याने सत्तावीस बॉलमध्ये किती तेजूभाऊ अठ्ठ्याण्णव रन का नव्याण्णव रन काढलेले आहेत. म्हणजे या खेळाडूने एबी डिव्हिलियर्सचे रेकॉर्ड तोडून टाकलेला आहे. म्हणजे या पद्धतीने जे खेळाडू आहेत ते आपल्याला चोपड्या शहरातून भेटतायत, तालुक्यातून भेटतायत. जर असे स्टेज जर त्यांना जर अवेलेबल होत राहिले तर निश्चितच हा सी पी एल महाराष्ट्रात नाही तर भारतापर्यंत पोहोचेल असं मला तरी वाटतं. त्यानंतर C P L three, C P L तीन ही मॅनेजमेंट कमिटी बनवत असताना आम्ही पुन्हा सगळ्यांच्या सहमतीने अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून आम्ही नोंदलेले आहेत. तर दादासो डॉक्टर मयूर अग्रवाल यांना आम्ही उपाध्यक्षपद दिलेलं आहे, त्यांनी मंचावर यावे अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर सर्वांचे एव्हरग्रीन, सगळ्यांना हसवत खेळत राहणारे नानासो भगवान पाटील यांना आम्ही सी पी एल पर्व तीन याचे अध्यक्षपद दिलं आहे, त्यांनी मंचावर यावं असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्या या सी पी एल थ्री साठी ट्रॉफीसाठी जे सहकार्य केलेलं आहे रवी भाऊ पाटील यांचे सुपुत्र आणि आपल्या आता नुकताच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उभ्या असलेल्या ताईसो नम्रताई नम्रताताईचे मिस्टर सचिन भाऊ यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यानंतर आपले मुख्य प्रायोजक जीवन भाऊ चौधरी यांचे जर कोणी प्रतिनिधी आले असतील तर त्यांनी मंचावर यायचं असं मी त्यांना विनंती करतो. आलाय का कोणी?
येत आहे, येत आहे, ठीक आहे, येऊ देऊ आपण त्यांना.
ठीक.
त्यानंतर मी मंचावर उपस्थित सर्व प्रमुखांना विनंती करतो की कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर आपण प्रतिमेचं पूजन करायचं आहे. त्यानंतर पुढील कार्यक्रमाला आपण लवकरच सुरुवात करूया.
बाजून कर. मना येणार देखले, मना येणार देख Tejkiran rajput और देखले. लय दिले लॅपटॉपला लय. मागून धर जो, मागून मागून धर. गणेश भाऊ मला एकदम माचीस नाही रे तू ना. नंदू सर म्हणे माचीस म्हणता गणेश भाऊ. घ्या सचिन भाऊ आणि चंदू भाऊ सचिन बोल देऊन द्या.
गोपाल येईल जरसं ओ गोपाल येईल जरसं जरा मी त्या चिठ्ठ्या काढ ते आयकॉन असले बोला द्या.
धन्यवाद.
जसं पुढे जायचो हा तर डब्बा
त्यानंतर पुन्हा एकदा थोडक्यात आपले जे सोळा संघ मालक आहेत त्यांचा मी पुन्हा एकदा परिचय करून देणार आहे. श्री मनीषभाई गुजराती, श्रीनाथ प्राईड, डॉक्टर राहुल दादा पाटील, मानक हॉस्पिटल, श्री गणेश भाऊ सापनर, आनंद चष्माघर, त्यानंतर श्री प्रदीपा पाटील, राहुल मेडिकलचे संचालक, श्री नितीन भाऊ अहिरराव, नक्षत्र ज्वेलर्सचे संचालक, श्री अनिरुद्ध भाऊ देशमुख, डी डी फायटरचे संचालक, श्री ज्ञानेश्वर दादा पाटील, कृष्णा केला एजन्सीचे संचालक, दादासो डॉक्टर अमित हरताळकर, हरताळकर हॉस्पिटलचे संचालक, दादासो शरद भाऊ पाटील, मातोश्री टेंटचे संचालक, भाऊसो चेतनभाई टाटिया, आनंद सुपर शॉपीचे संचालक, दादासो श्री स्वप्नील भाऊ महाजन, सचिन परफ्यूम सचिन मेडिकलचे संचालक, दादासो Shri doctor Mukesh Dada Patil, धरतीबनचे संचालक,
Incoming call from Sangram Babarao Nimbadkar identified by Truecaller.
Sangram.
Incoming voice call from Sangram Babarao Nimbadkar on SIM S I M one.
भाऊसो Shri Lalbhau Mandke, Kohinoor स्टीलचे संचालक, श्री
संग्राम संग्राम.
Incoming voice call from Sangram Babarao Nimbadkar on SIM S I M one.
दादासो दादासो Shri Ashok Dada Patil, Morni ज्वेलर्सचे संचालक, लोकप्रहार न्यूज संचालक, Shri Swami insurance and investment consultancy, त्यानंतर दादासो श्री दिनेश भाऊ चौधरी.